नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ग्राहकांनो, सोन्याच्या दरात किंचित घसरण, मुंबई पुण्यात दहा ग्रॅमचा दर आता किती? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही सोने चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कारण मित्रांनो, सोन्या चांदीच्या दरात सातत्याने चढ उतार होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कधी सोन्याच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळत आहे. आज मंगळवारी सोन्याच्या दरात किंचित घसरण झाल्याचे पाहायला मिळाले आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचे भाव आणि काय आहे लेटेस्ट दर. चला तर बघूया. मित्रांनो, देशात आज सोन्याचे चांदीचे दर नेमके काय आहे ते पण जाणून घेऊया. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर त्र्याण्णव हजार चारशे साठ रुपये इतका आहे, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर पंच्याऐंशी हजार सहाशे बहात्तर रुपये इतका आहे, तर एक किलो चांदीचा दर चौऱ्याण्णव हजार नऊशे सत्तर रुपये इतका आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर नऊशे पन्नास रुपये इतका आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या चांदीचे दागिन्याचे दर किमतीत भारतभर आणि जगभर बदलतात. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील आज सोन्या चांदीचे बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर काय असतील. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, जळगाव, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत दहा ग्रॅम पंच्याऐंशी हजार पाचशे सोळा रुपये इतकी आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर त्र्याण्णव हजार दोनशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅम आहे, तर चांदी अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किलो इतकी आहे. मित्रांनो, सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे? हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होय. दागिन्यामध्ये किती कॅरेट समावेश आहे आणि हॉलमार्कसह लिहिले जाते. या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते. सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्कशिवाय कोणतेही दागिने बाजारात विकता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.